aryasamajचे संस्थापक दयानंद सरस्वती यांच्या प्रवचनांनी स्वामी श्रद्धानंद खूपच प्रभावित झाले. त्यांनी महर्षी दयानंद सरस्वती यांचे शिष्यत्व स्वीकारले आणि आर्यसमाजाच्या तत्वांचा सक्रिय प्रसार केला. वेदांचा त्यांनी सखोल अभ्यास केला. ख्रिश्चन मिशनरी गरीब हिंदूंना अनेक प्रलोभने दाखवून कन्व्हर्ट करीत असत. तेव्हा स्वामी श्रद्धानंद यांनी त्यांना शिक्षण दिले व कन्व्हर्ट होण्यापासून रोखले. या दुष्ट शक्तींशी लढा देण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची शर्थ केली. स्वामी श्रद्धानंद तथाकथित अस्पृश्यांकडे गेले, त्यांच्यासह भोजन केले. डॉक्टर आंबेडकर यांनी स्वामी श्रद्धानंद यांच्याविषयी स्वामी श्रद्धानंद हे अस्पृश्यांचे सर्वात मोठे आणि प्रामाणिक हितैषी आहेत असे उद्गार काढले आहेत. स्वामी श्रद्धानंद हे पाहून अत्यंत दुःखी होते की भारतात राहणारे मुसलमान व ख्रिश्चन भारताच्या इतिहासास आपला इतिहास, भारतीय भाषांस आपली भाषा, भारतीय लिपीस आपली लिपी व भारतीय आदर्शांना आपला आदर्श मानित नाहीत. यामुळे त्यांनी भारतातील सर्व ख्रिश्चन व मुसलमानांस वैदिक धर्माची दीक्षा देणे, त्यांची शुद्धी करणे आवश्यक मानले. शुद्धी म्हणजे भ्रम आणि प्रलोभनांपासून अभारतीय धर्मांत गेलेल्या लोकांना हिंदू धर्मात परत घेणे. स्वामी श्रद्धानंद यांनी हिंदू धर्मातून इस्लाममध्ये गेलेल्या लोकांना परत हिंदू धर्मात आणण्याचे कार्य सुरू केले. मलकाना राजपूत इस्लाममध्ये धर्मांतरित झाले होते. स्वामी श्रद्धानंदांच्या घरवापसी प्रयत्नांमुळे एक लाख त्रेसष्ट हजार मलकाना राजपूत हिंदू धर्मात परतले. शुद्धीकरणाचे असे कार्यक्रम जागोजागी झाले. या कार्याला संपूर्ण भारतात गती मिळाली. परंतु स्वामी श्रद्धानंदांच्या या कार्यामुळे काही मुसलमान त्यांच्या विरोधात गेले. तरीही स्वामीजींनी आपले कार्य निकराने चालूच ठेवले. केवळ पुरुषच नव्हे तर स्त्रियासुद्धा स्वतःहून घरवापसीमध्ये सहभागी होऊ लागल्या. कराचीची अजगरी बेगम ही महिला हिंदू धर्मात परत आली. या कार्यामुळे मुस्लिम समाजात प्रक्षोभ निर्माण झाला. अशात अब्दुल रशीद नावाचा एक मुसलमान दिनांक तेवीस डिसेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी स्वामी श्रद्धानंदांच्या कार्यालयात घुसला व आपल्याला स्वामीजींसोबत इस्लामविषयी चर्चा करायची आहे असे त्याने सांगितले. विश्वासघाताने अब्दुल रशीदने आपल्याजवळ लपवलेल्या बंदुकीतून स्वामीजींवर गोळ्यांच्या फैरी झाडल्या आणि स्वामी श्रद्धानंद हुतात्मा झाले. विसाव्या शतकातील घरवापसी कार्यक्रमाचे वीर योद्धे स्वामी श्रद्धानंद यांना बलिदान दिनी शतशत वंदन.